पुण्यातील स्वारगेट डेपो बलात्कार प्रकरणातील आरोपी datta gade गेल्या दोन दिवसांपासून फरार आहे. मात्र त्याचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकाला आणि ग्रामस्थांच्या पथकाला आता परत येण्याची सूचना देण्यात आलेली आहे. शिरूरमधील त्याच्या मूळ गावात हा सगळं सर्च ऑपरेशन सुरू होतं. पंचवीस एकर परिसरातील शेत शिवाराची पाहणी करून दत्ता गाडेचा शोध लागला नाही, त्यामुळे या पथकाला माघारी बोलवण्यात आले. त्यामुळे आता datta gade सापडणार कधी असा प्रश्न उपस्थित होतोय.
स्थानकात तरुणीवर बलात्कार केल्यानंतर datta gade हा शिरूर तालुक्यातल्या गुनाट गावात दिवसभर थांबला. त्यानंतर रात्रीचा मुक्काम त्यांनी शेतात केला. या दरम्यान हा शेतात असावा असा ग्रामस्थांचा दावा होता, त्यामुळे पुणे पोलिसांची वेगवेगळी पथकं या ठिकाणी तैनात होती. मात्र संध्याकाळची वेळ झाल्यानंतर पोलिसांना अपयश आलं. आपल्यासोबत पोलीस आयुक्त आहेत निखिल पिंगळे सर. सर, आज datta gade मिळून आला नाही.
आपले या अ, गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला जो अ, हा व्यक्ती आहे याच्या शोधामध्ये जवळपास दहा टीम्स गुन्हे शाखेच्या आणि तीन टीम्स या झोन टू म्हणजे ज्या त्यांच्या हद्दीमध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडला त्यांच्या टीम्स या ठिकाणी कार्यरत आहेत. अ, त्याचबरोबर आजच्या या सगळ्या शोध मोहिमेसाठी जवळपास शंभर अधिक पोलीस आपण याच्या व्यतिरिक्त या शोध मोहिमेसाठी आपण अ, या ठिकाणी अ, पाचारण केले होते. आणि त्यांच्यासोबत अधिक महत्त्वाची बाब म्हणजे अ, धाराशिव पोलीस ड्रोन टीम, पुणे ग्रामीण पोलीसची ड्रोन टीम, त्याचबरोबर पुणे ग्रामीणच्या शिरूर पोलीस स्टेशनची टीम हे सुद्धा आपल्यासोबत काम करत होते. आणि स- त्यापेक्षाही अधिक अधिक महत्त्वाची बाब म्हणजे या गावातले जवळपास शंभरपेक्षा जास्त ग्रामस्थ आपल्याला या शोध मोहिमेमध्ये मदत करत होते, कारण या भागातला टेरेन, या भाग भागातला जॉग्राफिकल भौगोलिक परिस्थिती त्यांना जास्त चांगली माहीत असल्यामुळे ते सुद्धा आपल्या मदतीला होते. अ, ही जी मोहीम आहे ही दिवसाच्या वेळेमध्ये सूर्यप्रकाशामध्ये उजेडामध्ये राबवण्याची मोहीम होती. मोहीम संपलेली नाही. अ, गुन्हे शाखा ही गेल्या तीन दिवसांपासून या ठिकाणी आम्ही तळ ठोकून आहोत आणि हे शोध घेत आहोत. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी ज्या पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे ते आमची विशेष पद्धत जी आहे त्या पद्धतीने ते काम चालू राहणार आहे. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा अ, परिस्थिती कशी होते, नवीन काही पुरावे उपलब्ध होतात, नवीन काही माहिती प्राप्त होते का, याच्यावरती पुढील पुढची जी काही दिशा असेल योग्य ती दिशा आम्ही ठरवणार आहोत.